एकनाथ शिंदेंनी जी भूमिका स्पष्ट केली तीच पक्षाची भूमिका आहे. शंभूराज देसाई. आमची काल भेट झाली नसल्याने आम्ही सहज भेटण्याकरिता आलो. एकनाथ शिंदे आता दिल्लीला जाणार आहेत आणि त्यापूर्वी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्यापेक्षा वेगळं काही नाही. बैठक नव्हती. शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे. आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सर्व अधिकार मुख्य नेते एकनाथ शिंदेंना दिलेले आहेत आणि ते निर्णय घेतील ती पक्षाची भूमिका एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केली. मराठा समाज आणि इतर समाज असतील, शिंदेंच्या नेतृत्वाखाली त्यांचे काही प्रश्न सुटले नव्हते, ते प्रश्न मागच्या दोन अडीच वर्षात आपण सोडवले आहेत. खूप सवलती दिल्या शिंदे यांनी, कुठलाही घटक त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकर्त्यांमध्ये वंचित राहू दिला नाही. प्रत्येकाला वाटणे हे साहजिक आहे. लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यांनी केले त्यामुळे ती आपलेपणाची भावना आहे. एकनाथ शिंदेंनी जी भूमिका स्पष्ट केली तीच भूमिका पक्षाची आहे. भूमिका स्पष्ट केली तीच भूमिका पक्षाची आहे आणि शिवसेनेमध्ये काय निर्णय घेतील, कशा प्रकारची वाटचाल असेल, कशा प्रकारची संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा याबाबतीत एकनाथ शिंदे जे धोरण ठरवतील, आम्हाला सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करण्याचं काम वेगळं मुंबईतच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आम्ही करू. मुख्यमंत्री कोण होणार, कुणाला काय मिळणार हे शिवसेनेचे अधिकारी एकनाथ शिंदेंचे आहेत आणि त्यांचे अधिकार आहेत आणि त्याबाबतचे ते निर्णय घेतील. सरकार स्थापनेच्या हालचाली सध्या सुरू आहेत आणि त्यामुळे आता हे सरकार स्थापन झालं की सगळ्या हालचाली पूर्ण झाल्या की स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या कामाला आम्ही सगळेजण लागणार आहोत. पक्षाचे धोरण म्हणून एकदा ठरवतील आणि महायुतीमधून वरिष्ठ नेते ठरवतील.
बैठक नव्हती आमच्या तिघांची काल, म्हणजे गुलाबराव पाटील साहेब, संजय राठोड साहेब आणि मी, आमची काल माननीय सीएम साहेबांची भेट होऊ शकली नव्हती आणि म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो.
एन डी टी व्ही खाली घे ना. अरे बूम खाली घे तुझा.
आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहेत दुपारनंतर, साहेबांशी चर्चा केली, ह्याच्यापेक्षा वेगळं काय नाही, बैठक वगैरे असं काही नव्हतं.
मंत्रिमंडळासंदर्भात काही चर्चा झाली, काही नावं नावं घेतली, काही संधी देणार आहे, परत काय बोलणं झालं?
नाही नाही, आम्ही तो विषय, हे बघा, शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे.
होय
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, दिघे साहेबांनी आम्हाला पक्षशिस्त शिकवलेली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, त्यामुळे ते निर्णय घेतील.
कुणाल, माझ्या फ्रेम मध्ये येतोय.
आणि काल पक्षाची भूमिका, महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे.
अजून ऑडिओ.
जी साहेबांनी भूमिका स्पष्ट केली तीच आमची सगळ्या आमदारांची
अजित सर, डोकं येतं पूर्ण डोकं.
नाही, पण नवीन
साहेब,
भूमिका आहे.
नावं नवीन नावं असणार आहे.
मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा असावा ही मागणी होती, त्या दृष्टीने काही?
आता हे कसं आहे, समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले. खूप सवलती दिल्या, मराठा समाजाला दिल्या, सकल मातंग समाजाला दिल्या, ओबीसी समाजाला दिल्या. म्हणजे साहेबांनी कुठलाही घटक माननीय शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये वंचित राहू दिला नाही, ठेवला नाही. सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी दिलं. त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. त्याप्रमाणे जर अशी चर्चा असेल तर ती लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यानं केलंय, अनेक वर्ष न झालेले प्रश्न सोडवले, त्यामुळे ती आपलेपणाची भावना आहे.
सर, जे स्वतःला शिवसेना
मुख्यमंत्री पदाचा दावा आपण सोडलेला नाहीये, परंतु अजूनही अपेक्षा आहे आपल्या
पंतप्रधानांनी निर्णय सोडलेला आहे.
दावा सुटलेला नाही.
काल माननीय शिंदे साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केली पत्रकार परिषद घेऊन याच निवासस्थानामधनं, ती पक्षाची भूमिका आहे.
महानगरपालिका निवडणुका
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
साहेब, महानगरपालिका कुणाल, एक मिनिट, महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत पुढे, त्या दृष्टीनं शिंदे साहेबांचा चेहरा किती महत्त्वाचा ठरतो आणि ती देखील चर्चा आहे आता, कारण विधान विधानसभेत जे यश मिळतंय.
मी सांगितलं ना आपल्याला की या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे माननीय शिंदे साहेबांना आहेत, पक्षाचे, आमच्या आमच्या पक्षाचे. त्यामुळं शिवसेनेमधले काय निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीनं संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा या बाबतीत माननीय शिंदे साहेब जे धोरण ठरवतील, शिंदे साहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केवळ मुंबईतच नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही करू. आता सरकार सरकार स्थापन करायच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळं आता एकदा हे सरकार स्थापन झालं, त्या सगळ्या हालचाली पूर्ण झाल्या की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला आम्ही सगळेजण या ठिकाणी लागणार आहोत. आणि मी मगाशी सुद्धा म्हटलं, शिवसेना म्हणून आमच्या पक्षाचं धोरण, आमच्या पक्षाची भूमिका, आमच्या पक्ष अधिक मजबूत कसं करणं या बाबतीत पक्षांतर्गत आमचे मुख्य नेते माननीय शिंदे साहेब पक्षाचं धोरण ठरवतील आणि महायुती म्हणून जो काही निर्णय घ्यायचा आहे तो देखील महायुतीचे नेते महायुतीचे नेते एकत्र बसून ठरवतील.
भाजप भाजपने जी काल बावनकुळेंनी ज्या सगळ्या जिल्ह्यामध्ये भेट बैठक घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्वतंत्र लढायचं का एकत्र लढायचं याचा विचार करू नका, तुम्ही कामाला लागा.
ठीक आहे ना, त्यांची भूमिका माननीय बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यामुळे त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं आता सरकार बनतंय, सरकार बनण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकदा सरकार बनून झाल्यानंतर आम्ही त्याच कामाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्याच कामाला आम्ही सगळेजण लागणार आहोत.
श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून देखील चर्चेला जातोय.
या बाबतीत आम्हाला आमदारांना या संदर्भातलं काहीही बोलता येणार नाही, कारण आम्ही आम्ही या बाबतीतला निर्णय घेण्याचे सर्व अधिकार पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे वारंवार मी सांगतोय, कुणाला कुठलं पद द्यायचं, कोणी काय स्वीकारायचं, हा सगळा अंतिम निर्णय शिवसेनेमधला मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब घेतील. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Thane.